रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. तुळशी मातेचे खूप सुंदर असे गीत. सकाळी उठून तोंड पाहिलं एकीच, सकाळी उठून तोंड पाहिलं एकीच, मैना ग दारी बाई तुळस सखीच, मैना ग दारी बाई तुळस सखीच. सकाळी उठून उघडीते दरवाजा, सकाळी उठून उघडीते दरवाजा, मैना ग दारी बाई तुळस सारजा, मैना ग दारी बाई तुळस सारजा. तुळस अग बाई तुला नाही नाक डोळे, तुळस अग बाई तुला नाही नाक डोळे, सावळ्या रूपाला देव गोविंद भाळले, सावळ्या रूपाला देव गोविंद भाळले. तुळशीची माळ कोण हंबीराच बाळ, तुळशीची माळ कोण हंबीराच बाळ, सांगते बाई तुला हरियाच्या हृदयावरी लोळ, सांगते बाई तुला हरीच्या हृदयावरी लोळ. सकाळी उठून कठडा लोटीते तुळशीचा, सकाळी उठून कठडा लोटीते तुळशीचा, तिथं ग रैवास रैवास गोविंदाचा, तिथं ग रैवास रैवास गोविंदाचा. तुळस ग माया राय माझ्या दारी, तुळस ग माय राय माझ्या दारी, दर्शना देवाजीच माझ्या घरी, दर्शन देवाजीच माझ्या घरी. सकाळी उठून तोंड पाहिलं एकीच, सकाळी उठून तोंड पाहिलं एकीच, मैना ग दारी बाई तुळस सखीच, मैना ग दारी बाई तुळस सखीच. धन्यवाद.